ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
हे गोडोली गावातील शेतकरी राजू पटेल, त्यांचा बैल परवा दिवशी रेबीजने दगावला. इतकी बेकार कंडिशन झाली होती.
राजू पटेल.
गेली 7-8 दिवसापूर्वी 10 ते 12 जणांना कुत्रं चावलं, एक भटकं कुत्रं.
कुठे जातो हे आले तुम्ही गेला एक मिनिटाच्या आम्हाला अर्धा पाऊण तास जातोय वाया.
पण मग लांब का नाही सोडत तुम्ही?
सोडता येते मॅडम तसं.
कोर्टाचे आदेश आहेत की?
कुठे
आहेत ना रे कोर्टाचे?
नाही, कोर्टाच्या आधी.
नाही नाही.
काय केलं? काय बोलून पाहिजे काय
गोडोली
गलियार साहेब.
कोणी माणूस भेटत नाही.
आल्या आता गुरुवारी मी गोडोलीत आणतोय.
बरं का साहेब, आणखी दुसरा एक विषय काय? हो, गलियार साहेब, एकच मिनिट. सगळ्यात महत्वाचा विषय काय माहिती का? गोडोली तळी परिसर म्हणजे मॅजेस्टी टायरच्या समोर आणि नानोमल भोजनाच्या समोर तिथं मटण व्यावसायिक आणि चिकन व्यावसायिक त्यांचा कचरा आणून टाकतात सायन्स कॉलेजच्या तिथल्या ओढ्यावर. तेव्हा त्या परिसरात भटकी कुत्री जास्त आहे.
आपले
आम्हाला पण बोलवा, आपण सगळ्यांनी त्यांना विनंती करू बाबा तिथे टाकू नका ते मटण व्यावसायिकांना.
ती जे कचरा टाकत आहेत ना ती गाडी टाकावं लागेल.
तिथे टाकू नका म्हणून.
वाटलं चुकून
नसेल तर मग त्यांना काय करा,
सांभाळणाऱ्यांना समजू.
नाही नाही नाही.
नाही, देऊ की आपण नोटीस.
होत नाही तसं काम काय.
असं होत नाही ना, त्यांचे कान कट केले असते, त्यांना मार्किंग
पवार सरांना माहित आहे की विचारा की शेजारी.
किती किती आता गोळीबार केले.
तेच होते अहो, तेच होते, त्यांच्याच आदेशानुसार गोडोलीत
गोडोली परिसर नाही केले.
ऐका, पिसाळलेलं कुत्रं आम्ही जी ही केलेलं आहे म्हणजे मार्किंग केलेलं आहे ते आता बंदोबस्त ताबडतोब करा आणि त्याच्यानंतर जी बाकीची भटकी कुत्रे आहेत ती निर्मिती करून तिथं कुठं सोडायचे ती ही करा.
ती परत जागावर सोडा.
सांगतो मी.
Sir thank you sir.
Galiyar Saheb.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात आज आम्ही माननीय बापट साहेबांना निवेदन दिलेलं आहे. गेले 15 ते 20 दिवसापूर्वी एका पिसाळलेल्या कुत्र्यांमुळे जवळजवळ 7 ते 8 जणांना चावा घेतल्यामुळे त्यांना वैद्यकीय उपचार घ्यावे लागलेले आहेत. त्यांचे संपूर्ण कुटुंबीय मानसिक तणावाखाली असून त्याचबरोबर आमच्या गोडोली गावातील शेतकरी राजू पटेल यांचा जो बैल म्हणजे पळाऊ बैल आहे, त्या बैलाला कुत्री चावल्यामुळे तो रेबीजमुळं खलास झाला. गोडोली परिसरात शाहूनगर, गोळीबार मैदान, गोडोली तळे परिसर तसेच सायन्स कॉलेज परिसर या भागात बऱ्याच भटक्या कुत्र्यांचा वावर दिसून येतो. खरं तर या भटक्या कुत्र्यांच्या मुळे नागरिकांना बाहेर पडणंही मुश्किल झालेलं आहे. त्या संदर्भात आम्ही गलियार साहेब यांना तोंडी सांगितलं होतं, पण त्यांनी काही याच्यात विशेष लक्ष दिलं नाही. परंतु आता उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे त्या गोडोली गावातील परिसरातील कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून त्यांना सोडण्यात यावं, त्यामुळे त्यांची उत्पत्ती होणार नाही आणि जे गोडोलीतील नागरिक भीतीच्या छायेखालती आहेत त्या भीतीतून त्यांना सावरण्याची संधी द्यावी अशी मी बापट साहेबांना विनंती केली. त्यानुसार आज आम्ही गोडोली ग्रामस्थ त्यांना निवेदन देण्यासाठी आलो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
पिसाळलेलं कुत्रं चावल्यामुळं माझ्या खोंडाला स्वतःच्या भारत नावाचा खोंड, त्याला पिसाळलेलं कुत्रं चावल्यामुळं रॅबीज झाला आणि तो खोंड मेला. आज 10 ते 12 लाख रुपयाचा खोंड बाजारात जर उभा केला तर, पण फुकाट बसले तर तिथं नेऊन पुरावा लागला मेल्याच्या नंतर. झालेल्या नुकसानाबद्दल काय अपेक्षा आहे, कोण देणार आहे? शासनापुढे नुसतंच बोंबलायचं आहे, कोण देणार नाही.